धर्म आणि परोपकाराचा आनंद. आपल्या जीवनातील कर्मामध्ये दानधर्म आणि परोपकार याला खूप महत्त्व आहे. केवळ स्वतःसाठी जगणे हे मानवी जीवन नाही, तर इतरांच्या उपयोगी पडणे, गरजूंच्या चेहऱ्यावर हसू आणणे हेच खरे मानवी कर्तव्य आहे. श्री स्वामी समर्थांनी नेहमीच निष्काम सेवेचे महत्त्व पटवून दिले. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या दानाच्या आणि परोपकाराच्या भावनेला चालना देणारे पर्व आहे. स्वामी सांगतात, गरजूंची सेवा करा, त्यातच मला परम आनंद आहे. नवे पर्व, दानातून मिळणारा परमार्थ. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की तुमच्या संपत्तीतील काही भाग हा केवळ तुमचा नाही, तर तो समाजाचा आहे. दानधर्म केल्याने तुमचे धन कमी होत नाही, उलट स्वामींच्या कृपेने ते अनेक पटीने वाढते. दान म्हणजे समर्पण. दान करणे म्हणजे केवळ पैसा देणे नव्हे, तर तुमच्या वेळेचा, ज्ञानाचा आणि ऊर्जेचा उपयोग दुसऱ्याच्या कल्याणासाठी करणे होय. ही निस्वार्थ सेवा स्वामींच्या चरणी केलेले सर्वोत्तम समर्पण आहे. गरजूंना मदत. ज्याला खऱ्या अर्थाने मदत हवी आहे, अशा व्यक्तीला मदत करा. कोणताही दिखावा किंवा अपेक्षा न ठेवता केलेली ही सेवा तुमच्या जीवनात अखंड समाधान आणि शुभ लाभ घेऊन येते. आनंदाचा अनुभव. जेव्हा तुम्ही एखाद्या गरजूला मदत करता, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे हसू येते, तो आनंद तुम्हाला जगात कुठेही मिळणार नाही. हाच परोपकाराचा आनंद स्वामींच्या कृपेने मिळणारा खरा परमार्थ आहे. चला, आजपासून आपण आपल्या जीवनातील या नव्या